मा चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला लाईक व करा मध्ये आदित्य ठाकरे यांच्या रोड शोला तुफान प्रतिसाद तेहतीस मावळ लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत व लोकप्रिय उमेदवार संजोग वागेरे पाटील यांच्या प्रचारार्थ पनवेल विधानसभा मतदारसंघातील खारघर येथून आदित्य ठाकरे यांच्या रोड शो प्रारंभ करण्यात आला महाविकास आघाडीच्या मित्र पक्षातील शेकडो कार्यकर्त्यांनी आपापल्या पक्षांचे झेंडे लावून भव्य मोटार सायकल रॅली काढण्यात आली आदित्य ठाकरे यांच्या रोड शो ला तरुणांची उपस्थिती लक्षणीय होती माध्यमांशी संवाद साधताना आदित्य ठाकरे यांच्या समवेत शिवसेना उपनेते तथा आमदार सचिन भाऊ आहे जिल्हा संपर्क प्रमुख बबनदादा पाटील शेतकरी कामगार पक्षाचे माजी आमदार बाळाराम पाटील शिकाप नेते प्रीतम म्हात्रे गणेश कडू जिल्हा प्रमुख शिरीष घरत काँग्रेस पनवेल शहर जिल्हा अध्यक्ष सुदाम पाटील शिवसेना पनवेल विधानसभा संपर्क प्रमुख वैभव सावंत शिवसेना महिला आघाडी जिल्हा प्रमुख कल्पना पाटील आदी मान्यवर उपस्थित महाराष्ट्राचा प्रमुख चेहरा म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे पाहणार म्हणून आपण कसं पाहतो काय सुद्धा विषय बेरोजगारी असेल महागाई असेल दहा वर्षापूर्वी असेल पाच वर्षापूर्वी असेल भाजप सोबत जाऊन फसलो होतो आम्हाला वाटलं होतं अच्छे दिन येतील देशात येतील चांगलं होईल पण आज आपण पाहतोय महत्वाचे विषय होते महागाई असेल बेरोजगारी असेल महिलांवर अर्थ अत्याचार असेल शेतकरी आत्महत्या असेल याच्यावर भाजप आज चकार शब्द अडकते आज पटन मास्वच्छी कुणी काय घालावं आणि कोणी कसं वागावं त्याच्यावर सगळं चाललेलं आहे दहा वर्षाच्या बहुमताच्या सरकार नंतर कोणाकडून ही गोष्ट अपेक्षित असते काय काम केलं येतं का कोण पियुष गुजराती समाज याच्यावरून विरोधक आपल्यावरून बरेचसे प्रश्न उद्भवत आहेत गुजराती समाजाचा मतदान विभागला जाईल असं वाटत महाराष्ट्र हिताचे असतील कुठच्याही भाषेत भाषा बोलणारी असतील कुठल्याही धर्माचे असतील कुठच्याही जातीचे असतील ज्यांना संविधानचं रक्षण करायचे लोकशाहीचं रक्षण करायचे ते महाविकास आघाडीसाठी मतदान करतात आज महाराष्ट्र आठवलं आणि महाराष्ट्रातलं राजकारण आठवलं पियुष गोयल साहेब गेले दहा वर्ष केंद्रीय मंत्रिमंडळात मंत्री आहेत मला तुम्ही एकदा कुठचा तरी असा इन्सिडन्स सांगा एकदा अशी गोष्ट सांगा ज्यांनी कधी त्यांनी महाराष्ट्र हिताची गोष्ट केली त्यांच्याकडे अर्थ खातं होतं कॉमर्सचं खातं होतं रेल्वेचं खातं होतं आज आपण पाहतोय मागच्या महिन्यात रेल्वे स्टेशनची नावं बदलली पण परिस्थिती बदललेली नाहीये मुख्य गोष्ट हीच आहे कांजुरमार जो सॉल्ट त्यांनी घोळ घातला नंतर आपण पाहिलं असेल आत्ताच्या दे काळात देखील गेल्या दहा वर्षामध्ये आणि आता पण महाराष्ट्र हिताचं कधी बोलले नाही तरी आज त्यांच्याच मतदारसंघात अशी परिस्थिती त्यांना विचारतात लोक अहो तुम्ही दुसरीकडे राहणारे कधी उत्तर मुंबईत आल्यात तरी का आणि तुम्ही मुंबईत कधी राहता दिल्लीत राहणारे आपण लोक अमित फिरणारे आपण लोक आज आपण लोकल मधून प्रवास करतात पण मुंबईच्या हिताचा कधी बोलला ते तर सांगा मला आपल्याला आठवत असेल कोविडच्या काळात देखील आम्ही तेवीस मार्चला त्याला सांगत होतो मायग्रंट लेबरसाठी मजदुरांसाठी तुम्ही रेल्वे सुरू करा तेव्हा ते जनता कर्फ्यूच्या नादात त्यांनी केलं नाही आणि मग एक मेळा जेव्हा सुरू केला आपण महाराष्ट्राच्या आर पाहिजे तर Sir, जा, जा, हो जे काही शक्ती महाशक्ती त्यांच्या सोबत आहे मागे आहे आणि जो पक्ष गेले दहा वर्ष देशावर राज्य करतोय त्यांनी ह्या सगळ्या गोष्टींवर बोलावले अशा मुद्दा माराव्यात की जी कामं केली ती बोलवली जेव्हा आपण ह्याच्याबद्दल बोलतो तेव्हा जेव्हा एकाकडे आपण मागे बोलतो दुसरीकडे विषय देतात जेव्हा जेव्हा भाजप हरायला येतात तेव्हा ते धर्मांमध्ये वाद निर्माण करतात जिल्ह्यांमध्ये वाद निर्माण करतात जातींमध्ये वाद निर्माण करतात पण मुद्द्याचं बोलत नाही मुद्द्याचं बोला ना मागे पण बोला तुम्ही उगाच काहीतरी अफवा बसवण्यापेक्षा हे अफवा बसवण्याचं काम त्यांचं नाहीये आहे त्यांनी करूही नाही आणि सध्या पदावर बसू शकत मला वाटतं हे अत्यंत दुःखाची गोष्ट आहे आपण पाहिलं असेल याचा विरोध आम्ही पण केला होता पण मी महानंद दिली नाही गेल्या दोन वर्षामध्ये अनेक गोष्टी आपल्या राज्यातून तिथे पाठवलेल्या आहेत गुजरातच्या काही वाद नाही पण जे धोरण आहे केंद्र सरकारचं किंवा भाजपाचं की जे काही चांगलं आहे त्या महाराष्ट्रातून उचलून गुजरातला द्या त्याला आमचा विरोध आहे ह्याच मतदारसंघातून वेदांत फॉक्सकॉन हे उचलून त्यांनी गुजरात नेलं आपल्याला पर... आठवत असेल साधारणपणे जून दोन हजार बावीस पर्यंत घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना पण वाटत होतं की वेदांत फॉक्सकॉन इथे त्यांनी वेदांत फॉक्सकॉनचा उल्लेख एखादा कॉन्ट्रॅक्टर असेल असा केला कारण कॉन्ट्रॅक्टर त्यांच्या आजूबाजूचे जवळचे असतात मुख्य गोष्ट हे जर महाविकास आघाडीचं सरकार असतं तर आपल्या तळेगाव मध्ये आपण वेदांत फॉक्सकॉन आणलं असतं दुर्दैव हे आहे गुजरातला पाठवल्यानंतर हे वेदांत पक्षाचं प्रकल्प आपल्या देशातूनच निघून <laughs> गेले अनेक वर्षामध्ये गेल्या क्लास करून पाच वर्षामध्ये जे कोणी सत्य बोलतात त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल होतो तुम्ही जरी पत्रकार म्हणून उद्या दे काही त्यांच्या विरोधात लिहिले सत्यच्या बाजूने बाजू तर तुमच्या देखील गुन्हा भाजप करेल बरेच आव्हान आहे की आपण महाराष्ट्र हिताचा विचार करून मतदान करावं आपण पाहिलं असेल पहिले तीन टप्प्यामध्ये असं झालेलं आहे देखील दोन टप्प्यांमध्ये हे होणार आहे महाराष्ट्रातले मतदार असतील इतर राज्यातले देखील असतील भाजपची यशोगाथा एवढीच राहिलेली आहे आत्ता पण तुम्ही इथे कोणाला विचारा प्रत्येकाला वाटत असेल मला मंत्रालयात माझ्या खात्यात नाही आले पण कोणाला तरी मिळालेलं आहे माझं शेतकरी म्हणून उत्पन्न दुप्पट झालं नसेल पण कोणाचं तरी झालेलं आहे दुर्दैव देशाचं हेच आहे की आपण ह्या भूतापन मध्ये गेले दहा वर्ष फसलो आता आपण फसणार नाही महाराष्ट्राने हा विचार करावा की गेले दोन अडीच वर्षामध्ये जे भाजपाने राजकारण केलेलं अगदी खालच्या पातळीचं राजकारण केलेलं आहे मग दोन पक्ष कोण असेल एक परिवार फोड नसेल जे काही अस्थिरता निर्माण केलेली आहे हे सगळं करून सगळे उद्योग जेव्हा गुजरातला पाठवले भाजपला आपले डोक्यात बसून आपण काय नक्की मिळवलं आणि गद्दारांना आपल्या डोक्यावर बसून आपण काय नक्की मिळवलं मतदानाच्या दिवशी हवे